नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर खूप सारे स्वागत. भूक लागल्यावर माणसांना अन्न शिजेपर्यंत दम निघतो, पण थंड होईपर्यंत निघत नाही. असाच आजचा आपला व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, फार वेगवान गोष्टी असतात ना, त्या खूप काळ नाही टिकू शकत. त्यामुळे तुम्ही निवांत जा, हळूहळू पुढे या, स्वतःवर संयम ठेवा, कामावर श्रद्धा ठेवा, तुमच्या कामावर विश्वास ठेवा आणि सातत्याने काम करत राहा. आपण जे करतो ते वाया जात नाही. कदाचित आपण केल्या क्षणी त्या कामाची आपल्याला पावती मिळत नाही किंवा त्या आपल्या डोळ्यांना त्याचे रिझल्ट देखील दिसत नाही, पण असं नसतं, त्याची नोंद ही होत असते, कुठे ना कुठे त्याची नोंद ही होतच असते. तुमच्या कष्टांवर विश्वास ठेवा आणि करत राहा. एक दिवस तुमचा नक्की येणार आहे आणि त्या दिवसाची वाट बघत तुम्ही सातत्याने कष्ट करत राहा. आयुष्यात कामाला किंवा कष्टाला कंटाळू नका, आयुष्याला कंटाळून माघार घेऊ नका आणि कुठे यार बस झालं, होत नाहीये हे तर अजिबात म्हणू नका. कष्ट करत राहा, प्रयत्न करत राहा, संयम ठेवा, धीर सोडू नका. एक दिवस तुमचाच येणार आहे. पंधरा वर्ष शिक्षण घेतल्यानंतर कुठे एक डिग्री हातामध्ये येते, तसेच आयुष्यातील एक दोन वर्ष कष्ट केले, प्रयत्न केले, धीर ठेवला तर येणारा सुवर्णकाळ कायमचा तुमचाच असणार आहे. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप सारे आभार.